नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी आता आश्रमातल्या मुलांसोबत खेळत असते आणि तिला खेळताना पाहून भानुशाली हे तिच्याकडे बघतच बसतात. भूमी अगदी लहान मुलांसारखी त्या सगळ्यांमध्ये मिक्स होऊन खेळत असते. त्याच वेळेला आता तिथून भानुशाली देखील त्यांना मधून मधून जॉईन करत असतात आणि त्याच वेळेला भूमीचा मधल्यामध्ये तोल जातो तेव्हा भानुशाली वकील तिला सावरतात आणि त्यानंतर मग पुन्हाही ते गेम जॉईन करतात. अशा प्रकारे आता भूमी आणि भानुशाली हे एकमेकांच्या बरोबर असतात. भूमीला पकडताना पाहून मुलं त्यांच्याकडे बघत असतात आणि भूमी ही आता भानुशालीकडे बघत राहिलेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भानुशाली वकील म्हणतात की चला आता बस करा, तरीही मुलं काही ऐकायला तयार नसतात. मुलांचं खेळणं हे चालूच असतं. भूमीही त्यांच्याबरोबर अगदी लहान मुलांप्रमाणे खेळायला सुरुवात करते आणि भानुशाली आता पुन्हा भूमीच्या प्रेमात पडलेले असतात. भूमीचं लहानपण पाहून आणखीनच त्यांना मजा येत असते. तर इथे आकाश हा वारंवार भूमीला फोन ट्राय करत असतो, पण मात्र भूमी फोन उचलत नसते. तितक्यातच तिथून पौर्णिमा येते. ती म्हणते की मी आईला फोन केला होता, अजूनही त्यांचा काही पत्ता नाही किंवा भानुशाली वकीलही आलेले नव्हते. मला काय वाटतंय आकाश जिजू की आपलं आज हे सेलिब्रेशन होऊ शकत नाही, म्हणूनच आपण आता सगळे आपापल्या रूममध्ये जाऊया. मला तर आजच्या सेलिब्रेशनचं काही खरं वाटत नाही आहे. भूमिताई गेली आहे, तिला बहुतेक उशीर होतो, याचा अर्थ ते लांब कुठेतरी गेले असतील, म्हणूनच हा सगळा प्रॉब्लेम होतोय. आकाश जिजू आपण हे सेलिब्रेशन आज थांबवूया असं मला वाटतंय. तितक्यातच मानसी तिला ओरडून म्हणते की अगं नीट नाही बोलता येत नसेल तर जरा चांगलं तरी बोल ना, हे असलं काही बोलण्याची गरज नाही आहे. त्याच वेळेला मानसी तिला ओरडल्यावरती पौर्णिमा म्हणते की अगं असं काय करतेस तू, जी खरी परिस्थिती आहे तेच सांगते ना मी. असं सारखी सारखी ताईची वाट बघून बघ ना आकाश जिजूंची अवस्था काय झालेली आहे, ती सारखी सारखी वाट बघायला लावणं किती योग्य आहे. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हे बघ मानसी, अशी काही माझी विचित्र अशी अवस्था नाही आहे किंवा मी काही अवस्था करून घेतलेली नाही आहे. मी फक्त भूमीची वाट बघतोय, ती येते की नाही that's it, बाकी काहीच नाही. तेव्हा आता पौर्णिमा गप्प बसते, ती त्यावर काहीच बोलत नाही. मानसीला देखील आता या गोष्टीचं टेन्शन येऊ लागले असतं. तेव्हा आकाश म्हणतो की कसलीही काळजी करू नका तुम्ही, मला काही झालं नाही आहे, मी फक्त वाट बघतोय, बाकी काही नाही, त्याचा विचार तुम्ही आता करू नका असं आता इथे आकाश म्हणत असतो आणि तो सारखा सारखा फोन येतोय का ते बघत असतो. नंतर आता भूमी ही सगळ्या मुलांना त्याचा गिफ्ट्स आणि कँडी क्लॉज देत असते आणि प्रत्येक मुलांना लाईनमध्ये उभं करून एकेकाला तिथे गिफ्ट देत असते आणि प्रत्येक मुलं त्यांच्याकडून गिफ्ट घेत असताना खूपच खुश असतात आणि मुलं म्हणतात की thank you ताई, आम्हाला हे कँडी क्लॉज खूपच आवडतं. आणि भूमी देखील म्हणते की हो, म्हणूनच मी तुमच्यासाठी आणलेले आहे असं म्हणून मुलं आता अगदी कुतूहलतेने ते गिफ्ट्स उघडण्याचा प्रयत्न करू लागतात. भूमी आता त्यांच्याकडे पाहत असते. त्यानंतर भूमी प्रत्येकाला खाली बसवते आणि म्हणते की बरं, तुमच्याबरोबरचा आजचा हा दिवस खूपच छान गेला आहे आमचा. तेव्हा भूमीला ती मुलं म्हणतात की ताई thank you, तू आम्हाला खूप वेळ दिलास आज. तेव्हा भूमी आता घड्याळ बघते आणि उठून उभी राहून म्हणते की मला खूपच उशीर झाला आहे, बरं मुलांनो आता मला निघायला हवं, मी लवकरच येईन तुम्हाला पुन्हा भेटायला. तेव्हा त्यातली एक मुलगी येते, भूमीला बिलगून म्हणते की ताई प्लीज नको ना जाऊस आम्हाला सोडून, अजून थोडा वेळ आमच्याबरोबर थांब ना, अजून खेळ ना. तेव्हा ती म्हणते की बाळा मी अजून थांबले असते पण मला उशीर होतोय जायला, मी नंतर येईन ना परत तुम्हाला भेटायला. तेव्हा ती मुलं म्हणतात की नाही ताई तू थांब, प्लीज तू थांब, असं म्हणून सगळी मुलं जाऊन तिला मिठी मारतात. आणि त्यावेळेला भूमी म्हणते की हो हो ठीक आहे मी थांबते. तितक्यात अथर्व आणि मानसी येतात. मानसी म्हणते की बरं आकाश भाऊजी मला काय वाटतं की तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन जरासा आराम करा, म्हणजे कसं आहे ताई आल्यावर आपण बघूया काय करायचं ते. तेव्हा आकाश म्हणतो की नाही तुम्ही जा आराम करा. हेच थांबतो आणि त्यानंतर तो टुटूला म्हणतो की किती वाट बघायला लावते ही भूमी, हे बरोबर आहे का? तितक्यात आता सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि आकाश आलेला नसतो म्हणून आजीचं मन खूपच हेलावलेलं असतं. आजी म्हणते की हा आकाश अजून कसा आलेला नाही, खरंच या भूमीचंही काय माहिती नाही, ही अशी कशी वागली आज. तितक्यात भूमी येते आणि सगळ्यांना सॉरी सॉरी म्हणू लागते. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की काय गं भूमी, कुठे होतीस तू इतका उशीर? मानसी म्हणते की अगं आम्ही किती वाट बघत होतो तुझी, तुला फोन लावला तर तुझा फोनही लागत नव्हता आणि आम्हाला आईने सांगितलं फोन केल्यावर की तू भानुशाली वकिलांसोबत आहेस, पण त्यांचाही फोन लागत नव्हता. अगं आम्हाला खूप काळजी वाटत होती. तेव्हा भूमी म्हणते की अगं मनू ते काय झालं ना, आम्ही आश्रमात गेलो होतो, ॲक्च्युली भानुशाली वकिलांचा आज वाढदिवस होता म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो होतो. तेव्हा आजी म्हणते की अगं भूमी पण हे काय आहे, असं कसं वागतं का कोणी, फोन तरी करायचाच ना, तिथे रेंज नव्हती तर ठीक आहे, आश्रमामध्ये लँडलाईन तर असेलच ना, मग तिथून कॉल करायचा होतास, आम्हाला किती धास्ती लागली होती, किती विचार करत होतो आम्ही, हे वागणं तुझं आवडलं नाही. भूमी म्हणते की आजी मला खरंच माफ करा, खूप चुकली मैं, खरं तर या सगळ्या गोष्टीवरून मला तुम्ही प्लीज कामावरून काढून वगैरे टाकू नका. तेव्हा आजी म्हणते की अगं असं काही नाही आहे, तुला कामावरून वगैरे नाही काढणार आहे आम्ही. तितक्यात आता नीलांबरी ही भानुशालींकडे येते आणि म्हणते की गेली का भूमी घरी? तेव्हा ती म्हणते की अजून थांबवायचं होतं ना थोडा वेळ. भानुशाली म्हणतात की अहो आता रात्र झाली आहे आणि अजून थोडा वेळ जर तिला थांबवलं असतं ना तर तिला संशय आला असता, म्हणूनच जाऊन देत. तेव्हा ती म्हणते की आत्ता या सगळ्याचं काहीतरी शेवटचं प्लॅनिंग केलं पाहिजे. भूमीला मानसी सांगते की आकाश भाऊजी सेलिब्रेशनसाठी वाट बघत होते. तितक्यात आता भूमी आकाशजवळ येते आणि त्याच्या डोळ्यावर हात ठेवून म्हणते की सॉरी. तेव्हा आकाश हा रागवलेला असतो, तो त्याची व्हीलचेअर पुढे सरकवत पुढे निघून जातो. भूमी म्हणते की असं काय करतोयस अरे आकाश, प्लीज माझं ऐक ना, मला उशीर झाला यायला मला मान्य आहे. तेव्हा आकाश म्हणतो की आम्ही सगळे वाट बघत होतो सेलिब्रेशनसाठी आणि हो मी कशाला रागावू ना तुझ्यावर, तू तुझ्या मताची आहेस ना, तुला कुठे जायचं आहे ते तू ठरवू शकतेस, आम्ही काय आहे बाबा, आम्ही तर फक्त वाटच बघत होतो ना, असं आता इथे आकाश बोलून दाखवतो. भूमी म्हणते की आकाश खरंच मी चुकले, कान पकडून माफी मागते हवं तर, पण प्लीज मला माफ कर ना. त्यावेळेला सगळे आता तिथपर्यंत पोहोचलेले असतात, सगळे भूमीचं बोलणं ऐकत असतात. भूमी म्हणते की यार आकाश, असं नाही करायचं तू. तेव्हा आकाश म्हणतो की खरं तर सेलिब्रेशन तुझ्यासाठी ठेवलं होतं मी, तुझ्याशिवाय माझं कुठलंही सेलिब्रेशन इनकम्प्लीट आहे. भूमी म्हणते की म्हणजे? तेव्हा आकाश म्हणतो की खरं तर बाबा बरे झालेत यासाठी मी तुम्हा तिघींसाठी सेलिब्रेशन ठेवलं होतं, मग मी ते कसं पूर्ण करू शकतो तुझ्याशिवाय? भूमी म्हणते की हो मला मान्य आहे, पण प्लीज माझं ऐकून घे ना. तेव्हा आकाश म्हणतो की कसं तर मैत्रीचा एक रूल तू दिला नाही आहेस, तू मला म्हणतेस की तुम्ही सेलिब्रेशन करायचं होतं, पण मैत्रीत सुख दुःख सुख हे एकत्रच वाटत असतात, मग एकट्याने सेलिब्रेशन कसं करायचं होतं? भूमी म्हणते की हो मान्य आहे, माझं चुकलं, पण तिथे आश्रमात गेले होते रे मी, लहान लहान मुलं होती तिथे आणि मला असं वाटलं की खरंच त्यांना पाहून मी लहानपण अनुभवलं आणि त्यातली मुलं मला येऊन बिलगली, मी निघणारच होते वेळेवर, पण त्यांनी मला मिठी मारून सांगितलं की प्लीज कुठेही जाऊ नको. त्यावेळेला मला माझं बालपण आठवलं, मला माझी आई आठवली, अशीच मी माझ्या आईला बिलगायचे आणि त्यावेळेला तिला मी सांगायचे की आई जाऊ नकोस. त्यावेळेला मायेने हात फिरवणारं कोणीतरी आपलं असावं लागतं रे. जिथे कुठे माया मिळते ना तिथे लहान मुलं आसुसलेलं असतं आणि माया मिळाली की ते तिथेच थांबतं. तसंच काही माझं आज झालं, पण मी त्यांना सोडलं नाही आणि तुलाही आवडलंच नसतं ना, मी त्या मुलांना असं एकटे टाकून आले असते तर किती वाईट वाटलं असतं तुलाही. ते जाऊ देत, टूटू तू इकडे ये, तू तुझ्या मित्राला समजाव ना. अरे किती समजावते त्याला, समजतच नाही आहे तो. हर प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला पण काही ऐकायलाच तयार नाही, किती खडूस आहे हा, तू समजाव ना त्याला, असं म्हणून ती टुटूबरोबर गप्पा मारत असते. आणि आकाश आणि हे सगळं बघून त्याला खूपच बरं वाटतं. आकाशला पूर्वीची भूमी आठवते, जी भूमी टुटूबरोबर अशाच प्रकारच्या गप्पा मारायची. भूमी आता टुटूला उचलून घेते आणि म्हणते की बरं टुटू, तुझी आणि माझी टीम बनवूया आणि आपली टीम बनवून ना या आकाशला आपण हरवूया, या आकाशला ना आपण जिंकूच द्यायचं नाही. त्याच वेळेला आता दोघांमध्ये पुन्हा वाद सुरू होतात. आकाश म्हणतो की टुटू माझा मित्र आहे, सोड भूमी त्याला. आणि भूमी म्हणते की नाही, आता टुटूला ना मी माझाच फ्रेंड बनवणार आहे, असं म्हणून आता दोघांमध्ये बोलणं सुरू होतं. आणि त्याच वेळेला दोघांचेही टुटूवरचे वाद ऐकून भूमीला काहीतरी जुनं आठवल्यासारखं वाटतं. भूमी आकाशकडे बघतच राहते. आकाश म्हणतो की ठीक आहे भूमी, असा चेहरा पाडण्याची काहीच गरज नाही आहे, चला आपण सेलिब्रेशन करूया. त्याच वेळेला आता अथर्व हा जोरात शिट्टी वाजवतो आणि सेलिब्रेशनला आता सुरुवात झालेली असते. प्रत्येकजण आता टाळ्या वाजवतो आणि सेलिब्रेशनला सुरुवात करतो. नंतर आता मानसी जाऊन भूमीला मिठी मारते आणि आजी जाऊन आकाशच्या डोक्यावर हात फिरवते. त्याच वेळेला आता म्युझिक ऑन होते आणि बलून्स वगैरे खाली फेकले जातात. आता अथर्व, मानसी, अभिजित, पौर्णिमा हे कपल डान्स करायला लागतात आणि ते कपल डान्स करत असताना तिथून सगळेजण टाळ्या वाजवायला सुरुवात करतात. आकाश आणि भूमी त्यांचा डान्स बघत असतात. सगळेही दोघे छान डान्स करत असताना आकाशलाही डान्स करावासा वाटत असतो.
पण मात्र त्याच्या पायाला लागल्यामुळे ते शक्य होत नसतं. आकाश आता भूमीला म्हणतो की भूमी इकडे ये. भूमी येते आणि त्याच वेळेला आकाशला म्हणते की काय झालंय? तेव्हा आकाश म्हणतो की चल आपण दोघेही डान्स करूया. भूमी म्हणते की डान्स करायला काहीच हरकत नाही, पण तुझ्या पायाला लागलं तर तू कसं मॅनेज करशील? आकाश म्हणतो की ठीक आहे, मनात असेल तर सगळं काही करता येतं आणि तू जर माझ्याबरोबर असशील तर कुठलीही गोष्ट मला शक्य आहे भूमी, असं म्हणून तो तिचा हातात हात मागतो आणि त्यानंतर दोघेही कपल डान्स करू लागतात. आता आकाश आणि भूमी हे दोघेही हातात हात घेऊन डान्स करू लागत असताना भूमी म्हणते की आकाश अरे वा, आणि त्याच वेळेला आकाश हा तिला राऊंड राऊंड फिरवत असतो आणि हाताला घेऊन राऊंड सर्कल्सने भूमी देखील फिरत असते. आणि त्याच वेळेला आता इथे पौर्णिमा आणि अभिजित हे सगळं बघत असतात आणि आकाश म्हणतो की खरंच खूप मजा आली या सगळ्यामध्ये. रागिनी मनातल्या मनात म्हणत असते की आकाश तुला जेवढी मजा करायची आहे ना तेवढी करून घे. आकाश भूमी यांचा हात एकमेकांच्या हातात असतो आणि पुन्हा ते दोघेही डान्स करू लागत असतात. भूमी ही आकाशसोबत खूप खुश असते. तितक्यातच आकाश आता फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि त्याला सगळं आठवू लागतं आणि फ्लॅशबॅकमध्ये आठवल्यानंतर भूमी ही त्याच्या अगदी जवळ आहे असं त्याला जाणवतं आणि भूमी आकाश हे दोघेच असतात, आजूबाजूला तिथे कोणी नसतं असा भास आता आकाशला झालेला असतो. आणि त्याच वेळेला पुन्हा आकाश जागा होतो. भूमी त्याला आवाज देऊन जागा करते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की भूमी काहीच नाही. आणि त्याच क्षणी आता आकाश भूमी हे एकमेकांबरोबर डान्स करू लागलेले असतात. भूमी म्हणते की आकाश काय झालंय? तर तो काही नाही असं म्हणतो आणि अथर्व मानसी हे दोघेही खुश असतात कारण भूमी आणि आकाश पुन्हा एकत्र असतात. त्यावेळेला आता आकाश भूमी हे दोघेही केक लावलेला असतो, कॅन्डल्सवर फुंकर मारतात, सगळेजण टाळ्या वाजवतात, अथर्व फोटो काढतो आणि दोघेही आता केक कट करायला सुरुवात करतात. रागिणीचं तोंड मात्र वाकडं होतं. रागिणी त्यांच्याकडे बघतच राहते आणि आकाश हा तिला केक भरवतो आणि केक भरवल्यानंतर भूमी देखील आकाशला तोच केक भरवते. अशा प्रकारे आता सगळेजण टाळ्या वाजवतात आणि रागिणी मनातल्या मनातच म्हणत असते की बघूया आकाश, तुझा हा जो आनंद आहे तो किती काळापर्यंत टिकतोय, आज रात्री बघ मजा. तितक्यातच रात्री मध्यरात्री आकाशला फोन येतो. तो म्हणतो की इतक्या रात्री कोणाचा कॉल आहे, म्हणून तो फोन उचलायला जातो तर समोरून पुणे ब्रँचच्या मॅनेजरचा फोन आलेला असतो, धोंडेचा, आणि सगळं वातावरण बिघडलं आहे असं तो म्हणतो. तितक्यात आता आकाश हा सगळेजणं उठतात आणि टी व्ही लावतो. टी व्हीमध्ये महाजन गारमेंट्सच्या पुणे ब्रांचमध्ये खूप मोठा हल्लाबोल झालेला असतो. तिकडे जाळपोळ आणि सगळी प्रकरणं झालेली असतात म्हणून सगळे काळजीत असतात. आकाशलाही टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की वा महाडिक, तुम्ही तुमचं काम अगदी मस्त केलेलं आहे, वा खरंच खूप छान. आता आजीला धक्का बसतो. आजी म्हणते की हे कसं झालं पण आणि आपल्याच बाबतीत कसं? आणि त्यानंतर आजी तिथे चक्कर येऊन पडणार तेव्हा भूमी ही तिथे येते आणि म्हणते की मनू जा पटकन पाणी आण. रागिनी पण आता डोक्याला हात लावण्याचं नाटक करू लागते आणि त्यानंतर तिथे भूमी म्हणते की आजी तुम्ही जरा शांत व्हा, पाणी पिऊन घ्या. आणि आजी विचारते की आकाश हे सगळं झालं कसं? आकाश म्हणतो की हे सगळं झालंय ते कामाच्या वादावरून आणि जिथे ते स्टाफ मेंबर आहेत त्यांची कंप्लेंट आहे की आठ तासाची ड्युटी आहे आणि दहा तासाचं काम करून घेत आहेत, त्याशिवाय ओ टी किंवा पगारवाढ काहीच दिलं जात नाही असा त्यांचा रोष आहे.
म्हणूनच त्यांनी इतक्या मोठ्या प्रकारचं पाऊल उचललेलं आहे असं आकाश सगळ्यांना सांगतो. त्याच वेळेला पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अभिजित पौर्णिमाला सांगत असतो की मला तर वाटतंय की आईचा हा प्लॅनिंग आहे की ही सगळी स्थिती निर्माण करायची आणि पॉवर ऑफ अटर्नी स्वतःच्या नावावर करून घ्यायची, पण आईचं हे प्लॅनिंग मला चांगलंच समजलेलं आहे. रागिनी निलांबरीजवळ जाते आणि तिला म्हणते की आता आपला प्लॅन ॲक्टिवेट करण्याची वेळ आलेली आहे, लवकरात लवकर आपला नवीन प्लॅन तातडीने ॲक्टिवेट करा, त्याशिवाय काही खरं नाही. तर आता निलांबरी ही भूमीला भेटून सांगते की भूमी, तुझ्यासाठी एक चांगलं स्थळ आलेलं आहे, एक चांगलं प्रपोजल आहे आलं आहे. भूमी म्हणते की कोणाचं? त्याच वेळेला निलांबरी म्हणते की भानुशाली वकील. भानुशाली वकिलांनी तुला लग्नाची मागणी घातली. तर तिथे भानुशाली हे सगळं लांबून ऐकत असतात आणि त्यांचं नाव ऐकल्यानंतर भूमीला मात्र जबरदस्त धक्का बसतो. तर इथे रागिनी ही आकाशला म्हणते, आकाश, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, हे बघ सरप्राईज, असं म्हणून एक मुलगी आकाशच्या समोर येते आणि तिला पाहिल्यानंतर आकाशला खूपच आनंद होतो. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.